कोल्हापूरमधील पंचगंगा नदी धोका पातळीकडे वाटचाल करते. पंचगंगा नदी ही धोका पातळीपासून फक्त 4 इंच दूर आहे. Kolhapur पन्हाळा मार्गावर 2 ठिकाणी पाणी आहे आणि वाहतूक वाठार मार्गे वळवली गेलेली आहे. कसबा बावडा शिये मार्गावर सुद्धा पाणी आलंय आणि त्यामुळे मार्ग वाहतुकीसाठी बंद आहे. पूरग्रस्त भागाची जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडून पाहणी केली गेली आहे. Kolhapur शहरातल्या पूरग्रस्त भागातील 12 कुटुंबातील 51 नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलंय. Kolhapur जिल्ह्यातल्या 139 पूरग्रस्त भागातील शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. पंचगंगा नदी ही धोका पातळीपासून फक्त 4 इंच दूर आहे. पूरग्रस्त भागातील 12 कुटुंबातल्या 51 नागरिकांचं खबरदारी म्हणून आधीच स्थलांतर करण्यात आलंय. हे ड्रोन दृश्य आपण या सगळ्या परिसरातली बघतोय. पंचगंगेची आता धोका पातळीकडे वाटचाल सुरू आहे. आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी शेखर पाटील यांच्याकडून. शेखर, कोल्हापुरात सध्या काय परिस्थिती आहे? पाऊस थांबलाय का आणि विसर्ग कितपत सुरू आहे?
रिद्धी, पावसानं सकाळपासूनच उसंत घेतलेली आहे आणि तो दिलासादायकच बाब कोल्हापूरकरांसाठी म्हणावी लागणार आहे, कारण एकीकडे पंचगंगा नदी धोका पातळीकडे जाऊन पोचलेली आहे आणि आपण आता पाहताय सूर्यदर्शन देखील झालेलं आहे. ते कोल्हापूरकरांसाठी अतिशय दिलासादायक बाब म्हणावी लागेल. मी सध्या कोल्हापुरातल्या शिवाजी पूल या ठिकाणी आहे आणि पंचगंगा नदी माझ्या बाजूला आपण ही वाहताना पाहतोय, ज्या पंचगंगा नदीनं आता रौद्र रूप धारण करायला सुरुवात केलेली आहे. अगदी धोका पातळीच्या वेशीवरती येऊन खरं तर पोचले असे म्हणावे लागेल, कारण सध्याची पाणी पातळी 47.8 ते 9 इंच इतक्यापर्यंत, 43.8 ते 9 इतक्यापर्यंत ही पंचगंगा नदी जी आहे ती पोचलेली आहे आणि अर्थातच केवळ 3 ते 4 इंच धोका पातळीपासून ही दूर आहे. मात्र दुसरीकडे राधानगरी धरणाचा जर विचार करायचा गेला तर त्या ठिकाणी एकूण 7 स्वयंचलित दरवाजे आहेत, त्यापैकी सध्या 5 स्वयंचलित दरवाजे बंद आहेत अशी माहिती मिळते. केवळ 2 स्वयंचलित दरवाजातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू आहे आणि म्हणूनच पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढण्याचा जो वेग आहे तो त्यामुळं काही काही अंशी कमी होणार आहे आणि तो कोल्हापूरकरांसाठी दिलासादायक बाब असणार आहे. एकीकडे हे सगळं होत असलं तरी दुसरीकडे 79 बंधारे सध्या जिल्ह्यातले पाण्याखाली आहेत. Kolhapur शिये हा महत्त्वाचा मार्ग आहे, तो देखील बंद झालेला आहे आणि माझ्या मागे आपण हा मार्ग पाहतोय तो Kolhapur पन्हाळा, अर्थातच Kolhapur रत्नागिरी महामार्ग जो काल केरली या ठिकाणी बंद करण्यात आला होता, मात्र आता रजपूतवाडी या ठिकाणी सुद्धा पाणी आल्यामुळं वडणगे फाट्याजवळ पुन्हा एकदा बॅरिकेटिंग करण्यात आलेलं आहे आणि Kolhapur पन्हाळ्याला जाणारी वाहतूक जी आहे ती वाठार मार्गे वळवण्यात आलेली आहे. त्यामुळे हे Kolhapur जिल्ह्यातल्या पाणी वाढल्यानंतरच्या अनेक नागरिकांना या ठिकाणी फटका जो आहे तो सहन करावा लागतोय. जे काही वाहनं आपल्याला दिसत आहेत ते या वडणगे आणि आजूबाजूच्या गावांमधली ही सगळी वाहनं आहेत. मात्र वडणग्याच्या पुढं नागरिकांना आता जाता येणार नाही आहे. त्यामुळे हे दोन महत्त्वाचे मार्ग जे आहेत ते या संपूर्ण पाणी वाढल्यानंतर बंद झालेले आहेत. महत्त्वाचे 3 घाट देखील बंद आहेत. त्यामुळं निश्चितच या संपूर्ण परिस्थितीवर प्रशासन देखील लक्ष ठेवून आहे. ज्या ज्या ठिकाणी महापुराची शक्यता आहे, पुराचं पाणी ज्या ज्या भागामध्ये येतं त्या भागांमध्ये रात्रीपासूनच जिल्हाधिकाऱ्यांनी भेटी द्यायला सुरुवात केलेली आहे. त्या सर्वांनाच स्थलांतरित होण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. मात्र दुसरीकडे अशा पद्धतीनं पावसानं उसंत घेतल्यामुळं या सर्वांनाच दिलासा त्या ठिकाणी मिळणार आहे. आज कशा पद्धतीनं पाऊस राहणार आहे यावरतीच कोल्हापुरातील महापुराची परिस्थिती जी आहे ती अवलंबून असणार आहे. रिद्धी.
जी जी शेखर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.